नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही K D Chaudhari market नाशिकला आलेलो आहोत डाळिंब विक्रीसाठी. याच्या आधी आम्ही माल जागेवर, माझं नाव ज्ञानेश्वर बाबूराव मोरे, मुक्काम पोस्ट चौगाव, तालुका जिल्हा धुळे.
नाव काय तुमचं?
आम्ही धुळ्यावरनं माल घेऊन इथं नाशिकला आलो होतो आणि चार दिवसापूर्वी आमच्या या मालाला जागेवर दोन तीन पार्ट्या आल्या, परंतु त्यांनी सत्तर रुपयाचा रेट मागून त्याच्या पुढे आम्हाला चालणार नाही असं आम्हाला सांगितलं आणि आम्ही त्यांना सोडून मार्केटला आम्हाला K D Chaudhari आम्ही आपला मार्केट आम्ही पुण्याच्या मार्केटविषयी ऐकलं होतं, K D चौधरीचं खूप मोठं मार्केट आहे तिथं.
तुम्ही इथपर्यंत कसे पोहोचले? हा,
मग आम्हाला तुमचे व्हिडिओज आणि युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमचे व्हिडिओ पाहिले, तुमचे निलावचे व्हिडिओ पाहिले, त्याच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि इथे येऊन आम्हाला असं समाधान झालं की बरं झालं आम्ही जागेवर सौदा केला नाही.
युट्यूबच्या माध्यमातून. पण अशी तुम्हाला खात्री होती का की जागेवरती ज्यावेळेस येत असताना सत्तर रुपये मागतोय आणि व्हिडिओ बघितले किंवा समजा असं पण मनात शंका असू शकते की व्हिडिओ वेगळं आहे आणि इथे वेगळं आहे, असं काय?
मग आम्हाला आम्हाला तेच बघायचं होतं. सत्तर रुपये असा बी मागतो जी व्यापारी, मग आपल्याला मार्केटला सत्तर बी ॲव्हरेज पडला तरी चालणार आहे, पण आम्हाला इथं नव्वदच्या पुढे ॲव्हरेज पडला आहे.
पण तुम्हाला असं कोणी सजेशन दिलं होतं का की इथं जावा म्हणून? अशी तुमच्या मनात मनातली जी भीती आहे ती कोणी कमी केली होती का की तुम्ही बिनधास्त जावा म्हणून?
आपल्या व्हिडिओनेच केली.
व्हिडिओनेच भीती कमी केली होती, त्याच्यामुळे तुम्हाला दुसऱ्याचे काय?
हा, तुमचे जे निलाव पाहिले त्याच्यावर आम्हाला भरोसा होता.
हा, आपण बघू शकतो की हा जर माल जर आपण बघितला तर हा ही जी गोटी आहे म्हणजे जी दहा ग्रॅम, तीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम, जी सत्तर ग्रॅम पर्यंतची गोटी आहे ही तुमची पंचेचाळीस रुपये गेलेली आहे.
आणि
आणि त्याच्यानंतर ही जी चार नंबरची जी आहे ह्याच्यामध्ये तुमचे नव्वद ग्रॅम पासून आहे सगळं, बरोबर.
हो, नव्वद ग्रॅम
आता शंभर ग्रॅम प्लस तुम्हाला सत्तर रुपयांनी मागितलं होतं.
बरोबर.
आता ही जी गोटी आहे ही तुमची सत्तर रुपयांनी गेलेली आहे.
तिथे रिजेक्टेड माल
आता ही सत्तर रुपयांनी गेलेली आहे. आणि त्याच्यावरती जर आपण बघितलं तर हे शहाण्णव रुपयांनी गेले, हे पस्तीस कॅरेट आहेत आणि ते सत्तरने गेलेले बेचाळीस कॅरेट आहेत, हे शहाण्णव रुपये.
शहाण्णव. हो बरोबर,
त्याच्यानंतर हे जे आहे हे नऊ कॅरेट आहेत, हे एकशे बावीस रुपये, एकशे बावीस रुपये. आणि हे एक कॅरेट दोन कॅरेट जे आहेत एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस
तर सरासरी ॲव्हरेज जर काढलं तर मी म्हणतो नव्वद रुपये तर आपल्याला शंभर टक्के ॲव्हरेज पडणार आहे, आरामात पडणार आहे.
आरामात पडतोय. हो
कारण आता जेव्हा सत्तर रुपयांनी ज्या जागेवर मागितलंय सत्तर आणि ऐंशी नव्वद म्हणजे जवळजवळ वीस रुपये किलो, पाच रुपये किलोचा आपण जरी खर्च पकडला तरी पाच रुपये किलो म्हणजे पंधरा रुपये किलोला तुमचे दोन टना भागा वाढले, म्हणजे तीस हजार रुपये तुमचे वाढले.
बरोबर, वीस रुपयाचा डिफरन्स पडलाय. बरोबर, पंधरा रुपये दोन टना माग आमचे तीस हजार रुपये, तीस हजार रुपये एका दिवसात आम्ही
आज तीस हजार रुपये एका दिवसात जर व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे वाढत असतील तर नक्कीच आम्हाला कुठेतरी आनंद होतोय की व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जे व्हिडिओ टाकतोय की ते शेतकऱ्या
ते खूप कामा शेतकऱ्यांना खूप उपयोगी पडतात ते.
आमचा उद्देश तोच आहे त्याच्या मागे, व्हिडिओच्या मागे. कारण की कसं होतं, जागेवरती जर समजा कोण कमी रेटने मागत असेल तर मार्केटला तुमचे दोन पैसे होत असतील, हा मार्केटला जर तुमचे दोन पैसे कमी होतील तर तुम्ही जागेवरती बिनधास्त देऊ शकता, कारण तुम्हाला त्या मार्केटचा व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज येतो.
बरोबर, हा बरोबर बरोबर.
आता हे जे तुमच्या साईडचे किंवा इतर जे महाराष्ट्रातले असंख्य शेतकरी जे आहेत ते जागेवरती आता पावसामुळे थोडेफार कमी रेट अधिक व्यापारी जागेवरती मागतील, अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
हो, ते माहिती अभावी ते जागेवर सौदा करतात, एकदम कमी रेटने व्यापाऱ्यांना देतात. तुम्हाला एकदा अनुभव घेण्यासाठी तुम्ही खाली या इथं वाप मार्केट यार्डला आणि एक दिवसाचा निलाव बघा आणि तुम्ही ठरवा की माल इथं आणायचा की जागेवर द्यायचा.
आता तुमची ही किती वेळ म्हणजे पहिलीच वेळ आहे
माझी सुद्धा पहिलीच वेळ आहे आणि आम्ही डायरेक्ट तीन टन माल आणलाय.
म्हणजे पहिल्याच वेळेला तुम्ही डायरेक्ट मालच घेऊन आले.
डायरेक्ट घेऊन आलो. सत्तर रुपये ऐकून आम्ही डायरेक्ट म्हटलं वैतागून गेलो. जे आम्हाला मार्केटला पडेल आम्ही त्या हिशोबाने डायरेक्ट आलो ना, आम्हाला फायदा झाला. आज तीस हजार रुपयाचा फायदा झाला.
धन्यवाद. नक्कीच आम्हाला आनंद आहे की तुमच्या ज्यावेळेस जागेवर त्यापेक्षा इथं दोन पैसे ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस नक्कीच आमच्या आम्हालाही कुठेतरी समाधान भेटतं की ज्यावेळेस शेतकऱ्याच्या आनंद होतो की जे आम्ही काम करतोय त्याची कामाची कुठेतरी पोच पावते युट्यूबच्या माध्यमातून का होईना पण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचते.
पोच पावती. बरोबर बरोबर बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.